सतराव्या उपराष्ट्रपती पदासाठी मतदान आज होणार आहे. या निवडणुकीत एनडीएचे उमेदवार सी पी राधाकृष्णन तर इंडिया आघाडीचे उमेदवार BSudarshanReddy हे आमने सामने आहेत. सी पी राधाकृष्णन यांचं पारडं हे विरोधक इंडिया आघाडीचे उमेदवार BSudarshanReddy यांच्या तुलनेत जड मानलं जात आहे. बिजू जनता दल, शिरोमणी अकाली दल आणि भारत राष्ट्र समिती यांनी निवडणुकीपासून दूर राहण्याचा निर्णय घेतल्यामुळे एनडीएची स्थिती अधिक मजबूत झाली आहे. दरम्यान संसद भवनात सकाळी दहा वाजल्यापासून ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत मतदान होणार असून मतमोजणी संध्याकाळी सहा वाजल्यापासून सुरू होईल. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीच्या निमित्तानं इंडिया आघाडी आणि एनडीएमध्ये कडवी टक्कर होणार आहे. आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला राम-, रामदास हे नवी दिल्लीहून आपल्यासोबत जोडले गेलेत. प्रशांत, अतिशय महत्त्वाची उपराष्ट्रपती पदाची ही निवडणूक, त्यासाठी दहा वाजल्यापासून जे मतदान सुरू होत आहे, कोण करणार पहिलं मतदान, कशी असेल प्रक्रिया?
महत्वाचं म्हणजे श्वेता, जर बघितलं तर उपराष्ट्रपती पदासाठी राज्यसभा सचिवालयाच्या वतीनं सर्व ती तयारी करण्यात आलेली आहे. महत्वाचं म्हणजे जर बघितलं तर साधारणतः दहा वाजता मतदानाला प्रारंभ होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सर्वात प्रथम मतदान करणार आहे. त्यांच्यानंतर पंजाब आणि हिमाचल प्रदेशचे खासदार जे आहेत ते मतदान करणार आहे. महत्वाचं म्हणजे जर बघितलं यामध्ये सगळ्यात आज पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पंजाबचा दौरा करणार असल्यामुळे त्यांचं सर्वात प्रथम मतदान होणार. त्यानंतर ते पूरग्रस्त भागाची पाहणी करण्याकरता ते दौऱ्यावरती जाणार आहे. पण दरम्यानच्या काळामध्ये प्रत्येक राज्याच्या खासदारांचा एक एक प्रकारची चमू तयार करण्यात आलेली आहे. एका केंद्रीय मंत्रालयाची जबाबदारी देण्यात आली आहे. महाराष्ट्राच्या खासदारांची जबाबदारी जी आहे, एनडीए खासदारांची जबाबदारी ते भूपेंद्र यादव यांच्याकडे आहे. तर त्यांच्याकडे सर्व खासदार एकत्र आलेले आहेत आणि आता थोड्याच वेळात ते तिथून संसद भवनासाठी निघणार आहे. त्यानंतर खास जर बघितलं इंडिया आघाडीमधले जे खासदार आहे महाराष्ट्रातले, त्यामध्ये काँग्रेसच्या खासदारांची जबाबदारी जी आहे ते प्रणिती शिंदेकडे आहे. शिवसेनेच्या खासदारांची जबाबदारी जी आहे ते संजय राऊतांकडे आहे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. आणि त्यानंतर तिसरं महत्वाचं म्हणजे सुप्रिया सुळे यांच्याकडे एनसीपीच्या खासदारांची जबाबदारी आहे.
हम्म.
सुप्रिया सुळे यांच्या निवासस्थानी एनसीपीचे सर्व खासदार दहा वाजता एकत्र येणार आहे आणि तेथून ते साधारणतः ते रवाना होतील संसद भवनामध्ये. साधारणतः साडे अकरा वाजता एनसीपीचे खासदार मतदान करतील अशा प्रकारची माहिती पुढे आली आहे. दरम्यानच्या काळात अकरा वाजता सुप्रिया सुळे या प्रसार माध्यमांसोबत संवाद देखील साधणार आहे. ही आजच्या खास करून जर मतदानाची प्रक्रिया जर बघितली तर सकाळी दहा वाजता मतदानाला प्रारंभ होईल. सायंकाळी पाच वाजेपर्यंत सर्व मतदार जे खास करून खासदार आहेत, आणि राज्यसभा असो लोकसभा असो, सोबतच राज्यसभेतील नामनिर्देशित सदस्य जे आहेत यांना देखील ते मतदान करणार आहे. साधारणतः या मतदानाच्या प्रक्रियेनंतर सहा वाजता मतमोजणीला प्रारंभ होईल आणि आजच निकाल जाहीर होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. श्वेता.
प्रशांत, या सगळ्या माहितीसाठी धन्यवाद आणि वेळोवेळी या निवडणूक प्रक्रियेचे अपडेट तुमच्याकडनं घेत राहू. तर याच निवडणुकीसंदर्भात काही प्रतिक्रिया आपल्याकडे आल्या आहेत, बघूयात.
ये अलायंस का पूरा प्लानिंग हो चुका है, तैयारी पूरी हो चुकी है और जीत हमारी पक्की है. ये बिल्कुल अ, हमारे लिए गौरव की बात होगी अ, और राज्यसभा को नए सभापति मिलने वाले हैं, तो हम बहुत उत्सुक भी हैं और वो महाराष्ट्र से राज्यपाल के तौर पर भी उन्होंने काम किया है, तो बहुत आनंद की बात होगी जब उनके साथ राज्यसभा में काम करने को, उनके मार्गदर्शन में काम करने का मौका मिले.
आमचे उमेदवार निवडून येणार आहे आणि प्रचंड बहुमताने एनडीएचे उमेदवार निवडून.
तर पंतप्रधान नरेंद्र मोदी पोहोचलेले आहेत. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीच्या मतदान प्रक्रियेत पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सर्वात प्रथम मतदान करणार आहेत. आज सकाळी दहा वाजल्यापासून ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत सर्व खासदार मतदान करतील. उपराष्ट्रपती पदाची निवडणूक दोन हजार पंचवीस असा तिथे बोर्ड लावलेला दिसतोय आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नुकतेच तिथे दाखल झालेत आणि ते मतदान सर्वात प्रथम करणार आहेत उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी. संध्याकाळी सहा वाजल्यानंतर मतमोजणी सुरुवात होईल आणि निकाल जाहीर होईल. दोन उमेदवार एनडीए कडनं सी पी राधाकृष्णन तर इंडिया आघाडीकडनं BSudarshanReddy यांच्यामध्ये ही लढत आहे उपराष्ट्रपती पदासाठी. देशाच्या सतराव्या उपराष्ट्रपती पदासाठी निवडणूक प्रक्रिया आज पार पडतीये. त्यासाठी सर्व पक्षांकडनं आपापल्या खासदारांना मार्गदर्शन करण्यात आलेलं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील एनडीएच्या खासदारांशी संवाद साधलेला होता आणि आज ही निवडणूक प्रक्रिया पार पडतीये. एकूण चारशे तेवीस सदस्य आहेत जे एनडीएकडनं मतदान करणार आहेत. त्याच संदर्भात आपण माहिती घेऊयात. आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास नवी दिल्लीहून आपल्या सोबत आहेत. प्रशांत, पंतप्रधान मोदी तिथं पोहोचलेत मतदानासाठी, काय माहिती द्याल?
बरोबर आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज राज्यसभा निवडणुकीमध्ये सर्वात प्रथम मतदान करणार आहे, कारण की ते पूरग्रस्ती परिस्थिती जी आहे पंजाब आणि हिमाचल या दोन प्रदेशाची पूरग्रस्ती परिस्थिती पाहण्यासाठी दौरा करणार आहे. तो पाहणी दौरा असणार असणार आहे. त्या दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मतदानानंतर हिमाचल प्रदेश आणि पंजाबचे खासदार देखील मतदान करणार आहे. त्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आहे हे संसद भवनामध्ये दाखल झालेले आहेत. थोड्याच वेळात ते मतदान करतील अशा प्रकारची परिस्थिती आहे. आणि सोबतच जर बघितलं आपण या सगळ्या पार्श्वभूमीवरती अत्यंत महत्वाचं आहे की सगळे सगळे हे जे खासदार आहेत मतदान केल्यानंतर पंजाब आणि हिमाचलचे हे दोन्ही रवाना होणार आहे. आणि सोबतच हे अत्यंत महत्वाचं आहे की आजच्या या मतदानाच्या प्रक्रियेमध्ये सर्व खासदारांची प्रत्येक राज्यानुसार जबाबदारी देणार आहे. महाराष्ट्राच्या खासदाराची जबाबदारी भूपेंद्र यादव यांच्याकडे आहे, खास करून एनडीएचे खासदार, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार जे शरद पवार यांच्या नेतृत्वातील जो पक्ष आहे त्या पक्षाची जबाबदारी ते सहा जनपदला सर्व खासदार एकत्र येणार आहे. सुप्रिया सुळे साडे अकरा वाजता मतदान करणार असल्याची माहिती पुढे आलेली आहे. स्टुडिओ.
बिलकुल प्रशांत, या अपडेटसाठी धन्यवाद. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत मतदानासाठी हजर झालेले आहेत आणि सर्वात प्रथम ते मतदान करतील आणि इतरही सर्व खासदार हे आज मतदान करणार आहेत. एनडीएचे एकूण चारशे तेवीस सदस्य आहेत, तर इंडिया आघाडीचे तीनशे अकरा जे मतदान करणार आहेत आज उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी. लोकसभा आणि राज्यसभेचे खासदार मतदान करतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सर्वात प्रथम मतदान करून हिमाचल प्रदेशच्या पूरग्रस्त भागाची पाहणी करण्यासाठी जाणार आहेत. त्यासोबत वेगवेगळ्या पक्षाचे खासदार हे आपापल्या खासदारांसोबत ज्यांच्याकडे त्यांची जबाबदारी देण्यात आलेली आहे ते सगळेजण मतदान करतील. आज सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत ही मतदानाची प्रक्रिया पार पडणार आहे आणि त्यानंतर मतमोजणी होईल. विजयासाठी तीनशे ब्याण्णव मतं मिळणं आवश्यक आहे. एनडीएचे दोनशे त्र्याण्णव आहेत लोकसभेचे खासदार आणि इंडिया आघाडीचे लोकसभेचे दोनशे चौतीस खासदार. तर राज्यसभेचे सदस्य एनडीएचे एकशे तीस आहेत, तर इंडिया आघाडीचे सत्याहत्तर आहेत. हे सगळेजण आज मतदान करणार आहेत. तर एकूण लोकसभेचे आणि राज्यसभेचे सदस्य मिळून एनडीएचे चारशे तेवीस आहेत आणि इंडिया आघाडीचे तीनशे अकरा सदस्य आज मतदान प्रक्रियेमध्ये सहभागी होतील. वेगवेगळ्या पक्षांकडून आपापल्या खासदारांना मतदानासाठी मार्गदर्शन करण्यात आलंय. त्यामुळे एकूण मतदार हे आजच्या दिवशी सातशे ब्याऐंशी इतके आहेत जे उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी मतदान करणार आहेत आणि त्या सातशे ब्याऐंशी पैकी तीनशे ब्याण्णव मतं उमेदवाराला मिळणं आवश्यक आहे विजयासाठी. देशाच्या सतराव्या उपराष्ट्रपती पदासाठीची ही निवडणूक पार पडते, त्यासाठी सर्वच खासदार हे हळूहळू यायला सुरुवात झालेली आहे. यामध्ये सर्वात प्रथम पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मतदान करतायत आणि त्यानंतर हळूहळू इतरही खासदार पोहोचतायत मतदान प्रक्रियेसाठी. तर लोकसभेचे आणि राज्यसभेचे सर्व सदस्य मिळून सातशे ब्याऐंशी इतके सभा सदस्य आहेत जे आज मतदान प्रक्रियेत सहभागी होणार आहेत. तर संसदेतलं लोकसभेतलं काँग्रेसचं बलाबल आहे नव्याण्णव, तर राज्यसभेमध्ये काँग्रेसचे सत्तावीस सदस्य आहेत. इंडिया आघाडीचं आपण हे बलाबल बघतोय, त्यामुळे चुरस आहे इंडिया आघाडीच्या आणि त्यासोबत एनडीएच्या उमेदवारामध्ये उपराष्ट्रपती पदासाठी.
आमचे उमेदवार निवडून येणार आहे आणि प्रचंड बहुमताने एनडीएचे उमेदवार निवडून येतील.
आदरणीय राधाकृष्णनजी हे अ, महाराष्ट्राचे गव्हर्नर होते आणि त्यांना उपराष्ट्रपती पदावर अ, उमेदवारी मिळालेली आहे आणि ते अत्यंत चांगल्या मताने निवडून येतील. पहिल्या राऊंडलाच ते निवडून येतील. क्रॉस वोटिंग बिलकुल अजिबात होणार नाही आणि आमच्या एन डी एमधला कोणी एकही जो आमचा एम पी आहे तो अ, अजिबात इतरांना म- इंडिया आघाडीच्या उमेदवाराला मतदान करणार नाही आणि आमचा उमेदवार अत्यंत चांगल्या मताने निवडून येणार आहे.
इंडिया आघाडीची सर्व मतं ही ठाम आहेत. अर्थात काही विरोधी पक्षातले जे लोक आहेत, मग बी जे डी असेल, अकाली दल असेल, के सी आर यांचा पक्ष असेल, त्यांनी तटस्थ राहण्याचा निर्णय घेतला. या सर्व पक्षांनी एन डी एला मतदान करावं म्हणून त्यांच्यावर दबाव होता की त्यांनी एक गठ्ठा एन डी एला मतदान करावं, पण त्यांचं ऐकलं नाही मोदी आणि शहांचं, आणि त्यांनी तटस्थ राहण्याचा निर्णय घेतला. ही सुद्धा अत्यंत महत्त्वाची घडामोड या संदर्भात होते आहे. ते इकडे किंवा तिकडे कुठे गेले नाही, तटस्थ आहे.
मध्ये मतदार लोकसभा आणि राज्यसभेचे सगळे खासदार असणार आहेत. ती अपील अतिशय महत्वाची आहे. ज्यांना ज्यांना असं वाटतं की संविधान वाचावं, या देशाची लोकशाही वाचावं, त्यांनी मला मतदान करावं, मी तटस्थ उमेदवार आहे. अशी जी अपील आहे ही अपील अतिशय महत्वाची आहे. या देशामध्ये यापूर्वी सुद्धा एकदा नीलम संजीव रेड्डी च्या त्या राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत देशानं पाहिलेलं आहे की लोक खासदारांनी आपल्या सदसद्विवेकबुद्धीचा वापर करून मतदान केलेलं आहे आणि तशीच परिस्थिती जी आहे ती आता घडण्याची संभावना आहे.
इंडिया आघाडीची सर्व मतं ही ठाम आहेत. अर्थात काही विरोधी पक्षातले जे लोक आहेत, मग बी जे डी असेल, अकाली दल असेल, के सी आर यांचा पक्ष असेल, त्यांनी तटस्थ राहण्याचा निर्णय घेतला. या सर्व पक्षांनी एन डी एला मतदान करावं म्हणून त्यांच्यावर दबाव होता की त्यांनी एक गठ्ठा एन डी एला मतदान करावं, पण त्यांचं ऐकलं नाही मोदी आणि शहांचं, आणि त्यांनी तटस्थ राहण्याचा निर्णय घेतला. ही सुद्धा अत्यंत महत्त्वाची घडामोड या संदर्भात होते आहे. ते इकडे किंवा तिकडे कुठे गेले नाही, तटस्थ आहे.
अंतरात्मा की आवाज सुनकर आ, इंडी गठबंधन के लोग एनडीए को वोट करने वाले हैं, ऐसा लगता है, क्योंकि सभी लोगों को विकसित भारत मोदी जी के संकल्प के ऊपर पूरा भरोसा है।
अच्छा सर, संजय राउत ने कहा है तो आपका आपका ये कहना है कि जो एनडीए के जो नंबर्स हैं उनसे ज़्यादा वोट आने वाले?
जी बिल्कुल बिल्कुल बिल्कुल।
मयंक भाई, वोटिंग शुरू हो चुकी है नए उपराष्ट्रपति के चुनाव के लिए, तो आप लोग कितने कॉन्फिडेंट हैं कि एनडीए का उम्मीदवार जो है वो जीतने जा रहा है?
एनडीए के उम्मीदवार आदरणीय राधाकृष्णन जी पूर्णतः बहुमति के साथ विजयी हो गए और भारत को ऐसे उपराष्ट्रपति मिलेंगे जो देश के विकास के लिए और देश के प्रगति में हर हमेश कार्यरत रहे।
जो नंबर गेम है अगर देखें तो एनडीए के पक्ष में नंबर तो है, लेकिन आपको क्या लगता है कि इतना अपोजिशन के भी कुछ एमपी जो है वो एनडीए के उम्मीदवार के पक्ष में वोट डाल सकते हैं?
वो चुनाव के नतीजे आने के बाद ही मालूम।
तर याच.